भरदिवसा हातात धारदार हत्यारं घेऊन दहशत माजवत माळवे सराफ दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केलंय. ही धक्कादायक घटना मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातल्या पोहेगाव येथे घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्यानं सायंकाळी 5:30 वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकण्याच्या उद्देशानं दुकानात शिरकाव केला. तर शेजारी वेदांत फुटवेअर आणि बाबा कलेक्शन या दुकानावरही दहशत केली. या चोरट्यांकडे तलवारी आणि धारदार शस्त्र असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. चोरट्याने दुकान मालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असता त्याचा प्रतिकार करताना माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे आणि त्यांचा मुलगा यात जखमी झाले असल्याची माहिती उपस्थित ग्रामस्थांकडून समजली आहे. आजूबाजूला रहदारी चालू असल्यानं माळवे यांनी आरडाओरडा केला असता स्थानिकांनी चोरट्यांना पळून जाताना बघितलं. काही तरुणांनी धाडस करत या तरुणांना पकडले. नंग्या तलवारी काढत या चोरट्यांनी दहशत केली, मात्र गावातील जमावापुढे ते पकडले गेले. तिघांपैकी एक जण पळून जाण्यात मात्र यशस्वी ठरला असून दोघांना पकडून पोहेगाव ग्रामस्थांनी बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलं. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाल्यानंतर शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. जखमी अवस्थेतील चोरट्यांना त्यांनी अँब्युलन्समध्ये घालून पुढील उपचारासाठी नेलंय. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. चोरट्यांनी दहशत केली, मात्र ती चोरट्यांच्याच अंगलट आली आहे अशी चर्चा रंगली असून चोरट्यांचे मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. जखमी ज्ञानेश्वर माळवे यांच्यावर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात येतोय. दरम्यान भरदिवसा शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशा प्रकारे दहशत माजवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.